तर आज आपण जाणार आहोत भिवपुरी वॉटरफॉलला. भिवपुरी वॉटरफॉलला जाण्यासाठी आपण रिक्षा पकडली. त्याने आपल्याला बेस विलेजमध्ये आणून सोडले. बेस विलेजच्या इकडनं पुढे आल्यावरती आपल्याला नजारे दिसायला सुरुवात झाली. मग ऑफ रोडमध्ये चालत गेल्यावरती आपल्याला मस्त असं पाणी वगैरे क्रॉस करून आपल्याला हा पहिला नजारा दिसला. सुंदर असा एकदम मस्त असा धबधबा आपल्याला दिसायला सुरुवात झाली. अजून वरती गेल्यावरती अजून एक छोटासा असा धबधबा दिसला. त्यानंतर ना इथे आपण थोडा वेळ थांबून वरतीकडे आपल्या मेन स्पॉटकडे पोचलो. फायनली एकदम मस्त असं सुंदर वातावरण वाटत होतं. इकडं पोरं पाण्यामध्ये एकदम मस्ती करताना दिसत आहेत आपल्याला. मीही गेलो वॉटरफॉलच्या आतमध्ये, एकदम फुल ऑन भिजलो वगैरे, फुल प्रसन्न वाटत होतं. एकदम पाण्याच्या आतमध्ये वगैरे उडी मारली, मस्त एकदम असं भिजून झाल्याच्या नंतरनं आपल्याला इकडे फुल ऑन अशी धमाल आली, फुल मजा मस्ती धमाल. पूर्ण भिजून भिजून झाल्यावरती आपण तिकडनं निघालो. निघाल्याच्या नंतरनं वरच्या साईडला बाहेर आल्यावरती आपण एका डोंगरावरती गेलो. अशा प्रकारे आजचा आपला दिवस इकडे गेला. सुंदर असा व्ह्यू बघत बघत. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.